श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे वटपौर्णिमेच्या दिवशी आपण आपल्या पतीचे औक्षण कसे करावे, औक्षण कोणत्या वेळेमध्ये करायचे आहे, तसेच औक्षणाच्या ताटामध्ये कोणकोणत्या वस्तू असायलाच हव्यात याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि इतर मैत्रिणींसोबत सुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. वटपौर्णिमा हा जो दिवस आहे तर प्रत्येक सुवासिनी स्त्रीसाठी हा दिवस अत्यंत खास असतो, कारण या दिवशी आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावे, आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्त व्हावे यासाठी वडाच्या झाडाची पूजा केली जाते आणि वटसावित्रीला प्रार्थना केली जाते की आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावं आणि याच दिवशी आपल्या पतीचे औक्षणसुद्धा आपण करायचे असते. आता हे औक्षण जे आहे तर ते कसे करावे आणि कधी करावे, तर सर्वात अगोदर म्हणजे औक्षण कधी करावे, तर वटपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून आपलं स्नान वगैरे आटोपल्यानंतर आपली देवपूजा आटोपून आपल्या तुळशी मातेची पूजा करून घ्यायची आहे. म्हणजे ज्या काही पूजा आहेत तर त्या करून घ्या आणि यानंतर तुम्ही वडाची पूजा करण्या अगोदर किंवा सकाळी तुमची देवपूजा झाल्यानंतर लगेचच तुम्ही तुमच्या पतीचं औक्षण जे आहे तर ते करू शकता. औक्षण करताना ताट जे आहे तर ते कसे तयार करावे, यामध्ये कोणकोणते साहित्य असावे, तर बघा या ताटामध्ये हळदी कुंकू, अक्षता, सुपारी किंवा तुम्ही एक नाणं घेऊ शकता किंवा एक सोन्याची वस्तू जसं की सोन्याची अंगठी घेऊ शकता. यानंतर मिठाई आणि निरंजन आपल्याला घ्यायचं आहे. तुम्ही निरंजन घ्या किंवा तुम्ही कणकेचा दिवा जो आहे तर तो तयार करू शकता. सध्या आपल्या मागे खूप धावपळ असते, त्यामुळे आपल्याला कणकेचा दिवा तयार करण्यासाठी वेळ नसेल तर तुम्ही निरंजन घेऊ शकता. परंतु वटपौर्णिमेच्या दिवशी आपण जेव्हा पतीचे औक्षण करतो तेव्हा कणकेच्या दिव्याचाच वापर करायला हवा. त्यामुळे शक्य असेल तर कणकेचा दिवा तुम्हाला बनवायचा आहे आणि यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. लक्षात ठेवा, तूप चुकूनही घालायचं नाही, कारण तुपाचा दिवा जो आहे तर हा आपण फक्त देवांना ओवाळण्यासाठी वापरत असतो. जेव्हा आपण कोणत्याही व्यक्तीचं औक्षण करतो तेव्हा तुपाचा वापर जो आहे तर तो अजिबात करायचा नाही. तर अशा प्रकारे आपल्याला हे जे ताट आहे तर ते तयार करायचं आहे. आता मग प्रश्न येतो की ताट तयार करताना या वस्तू कोणत्या ठिकाणी ठेवायच्या, तर बघा आपण ज्या अक्षता घेतलेल्या आहेत तर त्या मध्यभागी ठेवायच्या आहेत. तसेच त्याच्या समोरच्या बाजूला तुम्हाला निरंजन ठेवायचं आहे. उजव्या बाजूला तुम्हाला हळदी कुंकू ठेवायचा आहे. तसेच तुम्ही सुपारी जी आहे तर ती सुद्धा ठेवू शकता आणि डाव्या बाजूला तुम्हाला ठेवायचं आहे ते म्हणजे मिठाई. तर अशा प्रकारे आपल्याला या वस्तू या ताटामध्ये मांडायच्या आहेत. यानंतर काय करायचं आहे, आता आपल्या पतीला कसं ओवाळावं तर हे आपण पुढे पाहणारच आहोत, पण त्यापूर्वी आपण ज्या ताटामध्ये वस्तू घेतलेल्या आहेत तर या वस्तू म्हणजे का घ्यायच्या तर हे सुद्धा आपण थोडक्यात पाहूया. तर कुंकू जे आहे तर ते आदिशक्ती ऊर्जेचे प्रतीक मानले जाते. आता आपण ताटामध्ये हळदी कुंकू घेतलेला आहे, परंतु कोणत्याही पुरुषाचं औक्षण करताना आपण फक्त कुंकवाचा वापर करत असतो. त्यामुळे कुंकू जे आहे तर त्यामध्ये एक सकारात्मक ऊर्जा असते आणि आपण कोणतीही पूजा करताना अगोदर कुंकवाचा टिळक जो आहे तर तो करत असतो आणि आपण जेव्हा आपल्या पतीला कुंकवाचा टिळा लावतो तर तेव्हा आपल्या पतीच्या जीवनामध्ये सुखसमृद्धी येत असते. यानंतर आहे ते म्हणजे अक्षता. तर बघा, यांना सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपण ज्या वेळेला औक्षण करतो तर तेव्हा आपण या अक्षतांचा सुद्धा वापर करतो, कारण अक्षता ज्या आहेत म्हणजे जे तांदूळ आहेत तर ते संपन्नतेचं प्रतीक मानलं जातं. यानंतर आहे ते म्हणजे आपण सुपारी घेतो. तर आपल्या पतीचं आयुष्य जे आहे तर ते सुपारीप्रमाणे टणक व्हावं आणि अविनाशी बनावं, तसेच सोन्याप्रमाणे ते चमकावे. ज्याप्रमाणे सोने जे आहे तर ते सतत चमकत राहते त्याप्रमाणे आपल्या पतीचे जीवनसुद्धा उजळून निघावे यासाठी औक्षणाच्या ताटामध्ये सुपारी, सोने तर या गोष्टीसुद्धा घेतल्या जातात. यानंतर आपण जो दिवा तयार केलेला आहे तर दिवा जो आहे तर यामध्ये सुद्धा एक अलौकिक शक्ती असते. अग्निदेवतेचा वास या दिव्यामध्ये असतो आणि हा जो दिवा आहे तर तो आपल्या पतीचे सर्व कष्ट दूर करतो, म्हणून या वस्तू आपण औक्षणाच्या ताटामध्ये घ्यायच्या आहेत. यानंतर ज्या ठिकाणी तुम्ही पतीचं औक्षण करणार आहात त्या ठिकाणी पाट मांडा, त्याभोवती छान रांगोळी काढायची आहे आणि यानंतर औक्षणाचं आपण जे ताट तयार केलेलं आहे तर ते घ्यायचं आहे. आता हे ताट ठेवताना डायरेक्ट जमिनीवरती न ठेवता फुलांच्या पाकळ्या खाली ठेवा, त्यावरती हे ताट ठेवायचं आहे आणि यानंतर आपल्या पतीला पाटावरती बसायला सांगायचं आहे. पतीचं तोंड जे आहे तर ते पूर्वेकडे येईल आणि आपलं तोंड पश्चिमेकडे येईल, तर अशा पद्धतीने आपल्याला हे औक्षण करायचे आहे. यानंतर पतीच्या डोक्यावरती टोपी घालायला सांगायची आहे. टोपी नसेल तर रुमाल जो आहे तर तो डोक्यावरती ठेवायचा आहे आणि यानंतर सर्वप्रथम पतीला कुंकवाचा टिळा जो आहे तर तो लावायचा आहे. म्हणजे कुंकू जे आहे तर ते ओलं करून घ्यायचं आहे आणि त्याचा नाम जो आपण ओढतो तर तशा पद्धतीने खालून वर तर असा आपल्याला हा टिळा लावायचा आहे. यानंतर आपल्या उजव्या हाताच्या मधल्या बोटाने हा जो टिळा आहे तर तो लावायचा आहे आणि त्यावरती आपल्याला अक्षता ज्या आहेत तर त्या चिकटवायच्या आहेत. डोक्यावरती सुद्धा थोड्याशा अक्षता टाकायच्या आहेत. आणि यानंतर सुपारी आणि सोन्याची जी तुम्ही वस्तू घेतलेली आहे, सोन्याची अंगठी घेतली असेल तर सुपारी आणि सोन्याची अंगठी तुम्ही एकत्र घ्या किंवा तुम्ही सेपरेट सेपरेट सुद्धा या गोष्टींनी ओवाळू शकता. आता हे ओवाळताना काय करायचं आहे तर बघा, ताटातून तुम्हाला सुपारी आणि सोने घ्यायचं आहे. तुमच्या पतीच्या कपाळावरती मध्यभागी म्हणजे भुवयांच्या मध्यभागी आपल्याला ते लावायचे आहे आणि त्यानंतर उजव्या खांद्याला लावून उजवीकडून डावीकडे तर असे ओवाळायचे आहे. म्हणजे घड्याळाच्या काट्याच्या दिशेमध्ये आपल्याला हे ओवाळायचं आहे. आणि यानंतर ही जी सुपारी आहे तर ती पुन्हा ताटाला लावायची आहे. पुन्हा डावीकडून उजवीकडे आपल्याला ओवाळायचं आहे आणि पुन्हा आपल्याला उजवीकडून डावीकडे ओवाळायचं आहे. तर अशा प्रकारे तीन वेळेला ओवाळायचं आहे. आणि यानंतर हे ओवाळताना दिव्याच्या वातीचा जो प्रकाश आहे तर तो पतीच्या चेहऱ्यावरती पडला पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला ओवाळायचं आहे. आपण जेव्हा हे सोने किंवा सुपारी आपल्या पतीच्या कपाळाला लावतो तर तेव्हा शिवशंकरांच्या ज्या काही सात्विक लहरी आहेत तर त्या आपल्या पतीला मिळत असतात. त्यानंतर दिव्याने ओवाळताना आपल्याला आपल्या पतीच्या प्रगतीसाठी, पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थनासुद्धा करायची आहे. आणि यानंतर आपल्याला आपल्या पतीला गोड मिठाई जी आहे तर ती द्यायची आहे किंवा तुम्ही त्याचा घास जो आहे तर तो भरवू शकता. आणि यानंतर आपल्याला आपल्या पतीच्या पायासुद्धा पडायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला पतीचे औक्षण जे आहे तर ते करायचं आहे. आणि हे औक्षण करण्या अगोदर तुम्ही तुमच्या पतीचे पायसुद्धा धुवू शकता. एका ताटामध्ये तुम्ही पतीचं पाय धुवा आणि यानंतर पाटावरती बसायला सांगून तुम्ही पतीचे औक्षण जे आहे तर ते करू शकता. वटपौर्णिमेच्या दिवशी पतीचे औक्षण करणे तर हा सुद्धा या वटसावित्रीच्या व्रताचा एक महत्त्वाचा भाग असतो. हे औक्षण कुठे करावे तर आपला जो मुख्य दरवाजा आहे तर त्याच्याबरोबर समोर तर असं औक्षण कधीही करू नये. तसेच उंबऱ्यामध्ये औक्षण कधीही करू नये. तर आपलं ज्या ठिकाणी देवघर आहे तर त्याच्या बाजूला आपल्याला पूर्व दिशेला तोंड करून पतीला बसवायचं आहे आणि त्या ठिकाणी तुम्ही हे औक्षण जे आहे तर ते करू शकता. वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्या पतीचे औक्षण करणे तर याला सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर अशा प्रकारे अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही तुमच्या पतीला या दिवशी ओवाळायचं आहे आणि पतीसुद्धा या दिवशी आपल्या पत्नीला या खास दिवसानिमित्त एखादी छोटीशी भेटवस्तू देऊ शकतो.